फडणवीस साहेब, माझ्या नातेवाईकांशी तर माझे 22 वर्षापूर्वी संबंध संपले. खास करून जेव्हा या 1 कोटीचं डील फिसकटलं शरद पवार साहेबांसोबत, जी दहशत दाखवली त्यांच्या लोकांनी, राष्ट्रवादीने, काँग्रेसने, नंतर सोनिया गांधींनी बर्बाद केलं. पण चांदसकर कुटुंबियांना मी माझ्या घरी बोलवायचो. अभय चांदसकर, धनश्री, त्यांचं आरोग्य सुधारलं, 2.5 महिने ठेवून घेतलं, उत्कृष्ट दर्जाचं अन्न दिलं. शैलेश तर आमच्याकडे महिन्यानं महिन्यात राहिला, खायला प्यायला. कधी आम्ही कोणाला अन्नावर चहा पाणी, माझी बायको साक्षीदार आहे, माझे सासरे, माझी सासू, त्यांचे नातेवाईक, नांदेडकरांचा मुलगा 6-6 महिने राहिला, पगार दिला, जेवण दिलं, अन्न दिलं. असं कधी कोणाला हे नाही केलं. मी कितीतरी लोकांना घरी बोलवलं, खाऊ पिऊ घातलेलं आहे प्रेमाने वगैरे. कधी कोणाला जेवणावरून अपमानित नाही, टोमणे नाही, शिवीगाळ नाही, अपमान नाही, कधीच नाही केलं मी. पण गेल्या 2 वर्षामध्ये चांदसकर, नांदेडकर, अभय, समीर, शैलेश आणि त्याची बायको तर आम्ही हॉटेलमध्ये बोलवलं, गिफ्ट्स पाठवल्या, साड्या पाठवल्या, प्रत्येक विचारपूस केली, औषधं पाठवली, केक पाठवले लहान मुलासाठी, काय काय नाही दिलं आम्ही. कधी आम्ही ह्याची वाच्यता नाही केली. पण मी माझ्या बायकोला नेहमी सांगायचो की मनीषा, तू सावध राहा, एक दिवशी हे लोक घात करतील. तसंच झालं. 2 वर्ष भयानक सहन केलं मी. ह्यांनी कधी मला घरी बोलवलं नाही, जेवायला कधी बोलवलं नाही, चहा पाण्याला बोलवलं नाही, कधी गिफ्ट नाही, कधी विचारपूस नाही. माझी तक्रार ती नाही. माझा मुद्दा असा आहे की ह्यांच्या गुन्ह्यांना राजकीय नेत्यांनी सपोर्ट का दिला आणि पोलिसांनी का पाठीशी घातला? हे चांदसकर फॅमिलीने मला 2 वर्षे भयानक छळ केला आहे. पाठीशी का हा प्रश्न हा समाजाला नाही, चांदसकर कुटुंबियांना आहे. एक एक अन्नासाठी, एक एक चहासाठी माझ्या सासूने मला जे आता विकृत वागणूक दिली, विकृत. हे कौटुंबिक प्रश्न नाही साहेब, हे खूप भयानक प्रश्न आहेत. माझी रोजीरोटी हिसकावून मला मारणं हे राजकीय लोकांनी केलं, त्याचा एंड नातेवाईकांनी केला आहे. नातेवाईकांनी हिंमत झालीच नसती. चांदसकरांना एवढी हिंमत होऊ शकत नाही, देहडकरांना एवढी हिंमत होऊ शकत नाही. त्यांना ताकद दिली राजकीय लोकांनी, पोलिसांनी, गुंडांनी. त्यामुळे हिंमत झाली. माझ्या पुढे होणार आहे, माझ्या घरी येणारे, खाणारे, पिणारे, हे पाठीत खंजीर खुपसणं आणि माझ्या एका अन्नाच्या घासासाठी मला घालणारे लोकांची एवढी हिंमत का झाली? त्यांच्या राजकीय पाठबळ, कारण माझी सगळी बदनामी झाली आणि मी सगळ्यांशी लढू नाही शकलो एकटा. शरद पवार, सोनिया गांधी, उद्धव ठाकरे, मुंडे, कोणाकोणाशी लढणार माणूस एकटा? पण बघा, म्हणजे ह्या लोकांनी किती विकृत वागणूक आहे. हे सगळे ब्राह्मण स्वयंसेवक आहेत संघाचे. बघा, तुम्ही ठरवा आता. माणसाची नियत, नीती, नीतिमत्ता, चारित्र्य, मोठमोठ्या गोष्टी करतात संघाचे लोक. बघा, सगळे ब्राह्मण, सगळ्यांनी लुटलं, ओरडलं आम्हाला, अतिशय विकृत वागणूक दिली.